नमस्कार, मी मयुरी वर्मा, विकास समाचारमध्ये आपलं स्वागत. समाजात राहताना सामाजिक भावना असणे गरजेचं आहे आणि अशाच सामाजिक भावनेने सिद्धेश अभंगे फाउंडेशनच्या वतीने पालघर जिल्ह्यातील शिरगाव येथील आनंद वृद्धाश्रमात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. पालघर येथील शिरगाव रस्त्यावरच असलेल्या आनंद वृद्धाश्रमाला सिद्धेश अभंगे फाउंडेशनच्या सहकारी युवा तरुणांनी भेट देऊन या आश्रमातील वृद्धांना धान्य, फळे, बिस्किट अशा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. तसेच त्यांना देणगी म्हणून फाउंडेशनतर्फे 5000 रुपयांची मदतही करण्यात आली. सिद्धेश अभंगे फाउंडेशनचे अध्यक्ष DEEPAK RATHOD यांच्या नियोजनाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जसं या आश्रमात राहणाऱ्या वृद्ध आजी आजोबा यांची मुले, नाती पोतेच त्यांना भेटायला आले असावे अशी भावना त्यांच्याकडून व्यक्त होत होती. अतिशय आनंदाच्या भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. यावेळी या आजी आजोबांनी एका हिंदी चित्रपटातील गाणं बोलून गाण्याच्या भावनेतून सिद्धेश अभंगे फाउंडेशनच्या तरुणांना भरभरून आशीर्वाद दिला. पाहूयात.
मैं दिल के सिवाय तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए, सजे हर तमन्ना मोहब्बत की दुनिया के तुम चांद बनना, बहारों की मंजिल में हंसना हसाना, तुम्हारी खुशी में भी आवाज सुनना, कभी जिंदगी में कोई गम न आए, तुमको हमारी उम्र.
वयाच्या सांजवेळी वृद्धांना लाभलेला आश्रमरूपी गारवा म्हणजे त्यांच्या जीवनात चैतन्य फुलवणाराच म्हणावा लागेल. घरातल्या वडीलधारा ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे वटवृक्षच. मायेचं पांघरूण, प्रेमाची शीतल छाया देणारा, संस्काराच्या पारंब्यांनी आधार देणारा, सुखदुःखात तटस्थपणे आधारस्तंभ बनणारा हा वटवृक्ष म्हातारपणाच्या ओझ्याने अस्थिर बनू पाहतो. एकेकाळी संपूर्ण घरचा आधारस्तंभ मानला जाणारा हा वटवृक्ष बऱ्याच जणांना अडगळ वाटतो, नकोसा होऊ लागतो. मग पुढची पायरी वृद्धाश्रमाची. मात्र वृद्धाश्रम ही शिक्षाच असते असं नाही, तर तिथलंही जीवन सुंदर असू शकतं. याचा प्रत्यय पालघर शिरगाव येथील आनंद वृद्धाश्रमात येतो. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.